काँग्रेसचे राहुल गांधी यांनी मोदी आडनावाचा अवमान केले. सुरत न्यायालयाने त्यांना दोन वर्षे शिक्षा सुनावली आहे. शिक्षेनंतर त्यांनी आपले कर्तव्य मागे घेतले नाही, समाजाची माफी मागितली नाही. धुळे शहरात मोदी आडनावाचा अपमान, धुळ्यात तेली समाजात संतप्त, केले आंदोलन. काँग्रेसचे राहुल गांधी यांनी मोदी आडनावाचा अवमान केल्याने सुरत न्यायालयाने त्यांच्या दोन वर्षे शिक्षा सुनावली आहे. शिक्षेनंतर त्यांनी आपले वक्तव्य मागे घेतले नाही, समाजाची माफी मागितली नाही, उलट त्यांना हिरो केले जात आहे. तेली व ओबीसी समाजाला अपमानित करूनही राहुल गांधी बेताल करतात. या विरोधात आज धुळ्यातील तेली महासंघाने राहुल गांधींच्या प्रतिकात्मक पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला. त्या अगोदर प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारण्यात आले. मात्र पोलिसांनी वेळीच धाव घेऊन पुतळा जाळण्यापूर्वी जप्त केला. यावेळी राहुल गांधींच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आजचे निषेध आंदोलन महापालिकेच्या गेट समोरच करण्यात आले. या आंदोलनात महापौर प्रतिभाताई चौधरी, जयश्री अहिरराव, नगरसेवक नरेश चौधरी, गोविंद चौधरी, सागर चौधरी, यशवंत चौधरी, अरुण चौधरी, चंद्रकांत चौधरी, बबन चौधरी, कैलास चौधरी, दिनेश बागुल, मनोज चौधरी, कल्पना चौधरी, रीटा बागुल, कविता अहिराव, रुपाली महाले, प्रियंका चौधरी, भारती अहिराव आदी सहभागी झाले होते.
कारण आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब यांना राजीव गांधी सॉरी राहुल गांधी यांनी मागं चोर शब्दामध्ये त्यांना अपमानित केलं होतं आणि त्यानंतर गुजरातमध्ये त्यांच्यावर एक एफ आर I दर्ज झाला आणि त्यांना त्या दोन वर्षाची शिक्षा त्या ठिकाणी लागली. आणि शिक्षा लागल्यानंतर परत काँग्रेसचे लोक चोराच्या उलट्या बोमा त्या ठिकाणी आंदोलन वगैरे करतायत. तर आम्ही त्या त्यासाठी या ठिकाणी आंदोलन केलं आणि तुम्हाला निवेदन दिलं देतोय की जे पंतप्रधान या देशाला महासत्तेकडे घेऊन जात आहे त्यांच्याबद्दल असं अपमानित वाक्य काढल्यानंतर सुद्धा तुम्ही आंदोलन करत असतील तर आम्ही तीव्र शब्दामध्ये राहुल गांधीचा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आणि आपल्याला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो.
यांना व संपूर्ण मोदी समाज चोर आहे असं म्हणणाऱ्या राहुल गांधीचा, तसेच संपूर्ण मोदी समाज चोर आहे व ओबीसी समाजाला चोर म्हणणाऱ्या राहुल गांधींचा धिक्कार करण्यासाठी आज आम्ही सर्व ओबीसी समाजाच्या वतीने निवेदन देण्यासाठी आलो आहोत. तसेच आज राहुल गांधी यांचा पुतळ्याचं देखील आम्ही दहन केलेलं आहे. अशा राहुल गांधीच्या अशा बोलण्यामुळे आमच्या ओबीसी समाजाच्या भावना या दुखावल्या गेलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे ओबीसी समाजामध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. जोपर्यंत
बघा या पुढे या. इकडे बघा. पुढे या.
माननीय नरेंद्र मोदी साहेब यांना आणि ओबीसी समाजाला हे प्रदेश तेली प्रदेशचे अध्यक्ष माननीय राहुलजी गांधी गांधी यांनी मोदी साहेबांना अर्वाच्य भाषेमध्ये चोर असा शब्द त्या ठिकाणी त्यांनी उच्चारला होता आणि त्या विरोधात याचिका दाखल झाली होती आणि त्या राहुल गांधींना दोन वर्ष कारावासाची शिक्षा गुजरात कोर्टाने सुनावली आणि चोराच्या उलट्या बोमा परत ते आंदोलन करता आहेत आणि त्यांच्या निषेध म्हणून या राहुल गांधींनी तेली समाज आणि ओबीसी समाजाच्या भावना दुखावल्या, यांना अपमानित केलं या समाजाला. त्याबद्दल त्या त्या निमित्ताने आम्ही आज या ठिकाणी राहुल गांधींचा पुतळ्याचा या ठिकाणी जोडेमार आंदोलन करून आणि त्यांच्या या शब्दांचा तीव्र शब्दात निषेध या ठिकाणी तेली महासंघ प्रदेश तेली महासंघाच्या वतीनं, प्रदेश तेली महा आणि सर्व तेली समाजाच्या वतीनं आणि ओबीसी समाजाच्या वतीनं आणि आमच्या प्रदेश तेली महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष जयंत क्षीरसागर आणि प्रदेशचे अध्यक्ष विजयभाऊ चौधरी यांच्या यांच्या संकल्पनेतून आम्ही यांच्या मार्गदर्शनानुसार आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आणि राहुल गांधी जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत हे आंदोलन टप्प्याटप्प्याने तीव्र केले जाईल असं मी या ठिकाणी सर्वांच्या वतीने या ठिकाणी या सांगू इच्छितो. आणि आता त्याच्यानंतर आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देणार आहोत.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.